नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्यमंत्र या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेले 4 आठवडे आपण या कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आणि आहार याविषयीची माहिती घेतलेली आहे. रंगनाथ हॉस्पिटल आणि गोकुळ IVF centre प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत. नमस्ते डॉक्टर.
नमस्कार. नमस्ते.
मागच्या आठवड्यापर्यंत आपण आहाराविषयी बरीचशी माहिती घेतलेली होती आणि आहार कसा असावा, कसा असू नये, गर्भिणीचा आहार कसा असावा याविषयी पण ही माहिती होती. अर्थात आहाराबद्दल तुम्ही सांगितलं होतं तसं की बोलायचं म्हटलं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आपल्याला थोडक्यामध्ये लोकांच्यापर्यंत ही माहिती पोचवायची आहे आणि त्यालाच कंटिन्युटी धरून पुढचा एक मला काही प्रश्न आहेत तर ते तुम्हाला विचारावेसे वाटत आहेत. तर बरेचदा असं होतं की बाळ स्तनपानाला नाकारत असतं, तर त्याच्या मागची कारणं काय आहेत आणि त्याचे फायदे तोटे काय असतात?
आता बाळ जे स्तनपान करतं, गेल्या वेळेसच मी आपल्याला सांगितलं की रुटींग किंवा बाळाला म्हणजे स्तनपानापर्यंत आईच्या नेता येतं आणि ते जाऊन स्वतः स्वतः दूध प्यायला सुरू करतं. पण याच्यामध्ये दूध त्याच्या त्यांनी पिण्यासाठी, कारण शेवटी त्याला ते टीट जे आहे किंवा निपल जे आहे हे धरता आलं पाहिजे. तर काही स्त्रियांमध्ये ते हे काय म्हणतात, ब्रेस्ट जे आहे किंवा स्तन आहे, हे स्तनाग्र सपाट तरी असतं किंवा ते आत गेलेलं असतं, मग त्याला आम्ही म्हणजे इन्व्हर्टेड निपल असं म्हणतो.
हं.
तर ॲक्च्युली ही जी तयारी करायची असते ते जेव्हा स्त्री गरोदर असते तेव्हा चौथ्या पाचव्या महिन्यातच, म्हणजे जेव्हा जनरल एक्झामिनेशन आम्ही करतो तेव्हा तिच्या स्तनाची सुद्धा तपासणी करतो. तर त्यावेळेस जर सापडलं की जर काय सपाट जर असेल तर फार सोपं आहे, चिमटीत धरून ते बाहेर ओढलं की ते म्हणजे तशी रोज आंघोळ करायला गेलं की तसं केलं की प्रॅक्टिस केलं की होतं. जे इनड्रॉइंग मात्र जे आहे की जे म्हणजे आत गेलेलं आहे त्याला मात्र त्यांना हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आम्ही एक प्रोसिजर सांगतो, त्याच्यानंतर ते बाहेर येतं आणि ते बाळ घेऊ लागतं.
हं.
हा एक आस्पेक्ट झाला. आणि दुसरा म्हणजे काही काही स्त्रिया की जेव्हा म्हणजे गरोदरपणामध्ये किंवा गरोदरपणामध्ये ब्लड प्रेशर वाढतं किंवा ते सिरियस होतात आणि त्यांची सर्जरी होते किंवा त्या ICUमध्ये असतात किंवा काही वेळेस प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होते, मग त्यावेळेस हे बाळ जे आहे ते वेगळं असतं आणि आई एक वेगळी असते.
हं.
तर अशा वेळेस सुरुवातीला आपण काय करतो की बाळाचं पोट भरावं म्हणून आपण त्याला वरचं दूध तर पाजतो. एक तर म्हणजे आपण मला वाटतं गेल्या वेळेसच ह्याची मदर मिल्क बँकबद्दल बोललो, तर तिथून तरी मदर मिल्क बँकमधून हे दूध घेऊन तुम्ही पाजू शकता.
बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जे आता वेगवेगळे फॉर्म्युले आहेत याच्यामध्ये, निओनेटल फॉर्म्युले आहेत की जे नियर ब्रेस्ट मिल्क आहे, ते काय पूर्ण ब्रेस्ट मिल्कसारखे नाही आहेत, पण नाईलाज म्हणून ते करावं लागतं. आणि ते करत असताना एक तर म्हणजे त्याला म्हणजे बऱ्याच वेळेस स्टराईल हे करण्यासाठी चमचा वाटीनं पाजलं जातं.
बरोबर.
मग ज्या बाळाला आयतं तोंडामध्ये चमचा वाटीनं जर काय दूध मिळालेलं असतं आणि त्याला जर काय तुम्ही म्हणजे त्याला म्हणजे ओढून दूध घे असं जर त्याला सुरुवात शिकवायचा प्रयत्न करायला लागला तर ते जर उपाशी असेल तर ते करू शकते.
शिकवलंच म्हणजे हां. हं.
बऱ्याच वेळेस काय होतं की त्या म्हणजे आई किंवा ते त्यांच्याबरोबर जे काय अटेंडंट असतात ते काय म्हणतात की आधी त्याचं पोट भरूया आणि मग छातीला लावूया. मग एकदा पोट भरल्यानंतर मग ते कशाला ते ओढते, म्हणजे मेहनत कशाला करायची.
हं.
म्हणून बाळसुद्धा म्हणजे त्या वयातसुद्धा त्याला ते कळत असतं. म्हणून जेव्हा त्याला भूक लागते तेव्हा पहिल्यांदा काय करायला पाहिजे तर स्तनपान करायचं आणि मग नंतर त्याला हे वरचं पाहिजे, जर पोट भरलं नाही तर.
हं.
कारण शेवटी जेवढं ते बाळ जे हे काय स्तन सक करेल तेवढा स्टिम्युलस येऊन त्या बाळाला म्हणजे दूध वाढणार आहे.
बरोबर.
कारण दूध तयार व्हायचा किंवा तो दूध बाहेर येण्याचा हा स्टिम्युलस हा सकिंग हेच आहे. त्या बाळानं सक करणं हे फार गरजेचं असतं. तर त्यामुळं ह्या मुख्य हे दोन कारणं आहेत. अशी बाकीची मग विविध कारणं म्हणजे समजा हे फेल्युअर ऑफ हे लॅक्टेशन म्हणजे दूध तयारच होत नाही वगैरे अशी बरीच त्याची कारणं आहेत. मला वाटतं ते फारच मोठं होईल, त्यामुळं आपण ही एक दोन कारणं घेऊन अजून पुढच्या कुठल्या तर प्रश्नाला जाऊ.
नक्की. खरं तर ह्याला जोडूनच एक माझ्या मनामध्ये वेगळा प्रश्न आलेला होता. जसं तुम्ही मगाशी मिल्क बँकचा उल्लेख केलात, तर जसं आपल्याकडं ब्लड बँक असते आणि त्या त्या गटाचं रक्त त्या त्या गटाला चालू शकतं, तर आईचं दूध हे कुठल्याही बाळाला कुठल्याही आईचं दूध चालू शकतं का?
सगळ्यात किती मोठं पवित्र हे आहे बघा की ब्लड ग्रुपचा आणि ह्या दुधाचा काहीही संबंध नसतो.
हं, हं.
म्हणजे कुठल्याही आईचं कुठल्याही बाळाला म्हणजे गरीब श्रीमंत मग नंतर गोरी काळी किंवा कुठलं काय ब्लड ग्रुप वेगवेगळा किंवा वेगवेगळ्या ह्याचे काही फरक पडत नाही.
हां, तोच महत्त्वाचा. हं.
प्रत्येक पूर्वी जेव्हा राजे महाराजे असायचे तेव्हा त्यांना त्यांच्याकडे ह्या म्हणजे काय म्हणतात नर्सिंग दाया असायच्या, म्हणजे स्तनपान देणाऱ्या आया असायच्या.
हो, दाया असायच्या.
कारण राण्यांना काही वेळेस म्हणजे दूध यायचं नाही, मग तेव्हा ते काय करत होते, तर तेव्हा काय तो काय तेव्हा तर ब्लड ग्रुपिंग पण होतं, मग म्हणजे नसायचं.
हं, हं, हं. हं.
मग आता तो त्याचा काही संबंध नाही ब्लड ग्रुपिंग
त्याचा काही संबंध येत नाही. नाही, कुणाच्याही मनामध्ये ही शंका येऊ शकते आणि म्हणून लोकांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की समजा अशी जर का गरज पडली तर कुठंही मनामध्ये किंतु न आणता बाळाची जी गरज आहे तर ती भागवणं जास्त महत्त्वाचं आहे.
नाही.
डॉक्टर, पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की स्तनपानाचे जसे बाळाला फायदा होत असतो, कारण त्याला इम्युनिटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याची इम्युनिटी वाढत असते, पण त्याचबरोबरीनं आईलाही काही फायदे होत असतात का?
होय, तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे, कारण गॅमाग्लोब्युलिन जे आहे म्हणजे सुरुवातीचं जे काही चीक म्हणतो आपण किंवा कोलेस्ट्रॉम असतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गॅमाग्लोब्युलिन असतात, त्यामुळे बाळाला तयार म्हणजे अँटीबॉडीज मिळतात.
हं. हं.
मग त्यामुळं आता बऱ्याच वेळेस म्हणजे बाळ कितीतरी लोकांच्या हातात फिरतं, एखाद्या सर्दी आलेल्या माणसाच्या पण हातात फिरतं, पण तरीसुद्धा त्याला सर्दी होत नाही. त्याचं कारण काय, ऑलरेडी आईच्या दुधातून त्याला म्हणजे अँटीबॉडीज त्याला जातात आणि त्याची प्रतिकारशक्ती त्याला मिळालेली असल्यामुळं त्याला तो त्रास होत नाही.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचा, आईला जो फायदा आहे, गेल्या वेळेस आपण बरेच फायदे सांगितलेत, पण त्यातला एक ॲडिशनल फायदा आपला राहून गेलेला आहे, तो म्हणजे जेव्हा ती म्हणजे ब्रेस्ट फिडिंग करते किंवा त्यावेळेस तिच्या पिटोसिन नावाचं जे हॉर्मोन आहे हे सिक्रेट होतं, आणि पिटोसिन जेव्हा सिक्रेट होतं तेव्हा पिटोसिन हे गर्भाशय आकुंचन पावण्यासाठी उपयोगाला येतं.
बरोबर. हं, हं.
आणि गर्भाशय आकुंचन पावत असल्यामुळं तिला जो डिलिव्हरीनंतर जो रक्तस्राव आहे हा रक्तस्राव कमी होण्यासाठी त्याचा म्हणजे खूप मोठा उपयोग होतो.
अच्छा. म्हणजे हे सगळे फायदे स्तनपानामुळं स्त्रीला पण होत असतात आणि ऑफकोर्स बाळाला सुद्धा त्याची इम्युनिटी चांगल्या पद्धतीनं मिळत असते. मगाशी बोलता बोलता आपण जसं आहाराबद्दल बोलतो आहोत, हे सगळे फायदे तर बघितलेच, पण कसं आहे की तुम्ही सांगितलेलं होतं की फायबरयुक्त आहार हा आपला जास्त असावा, बरोबर?
होय.
पण जर का तुम्ही बघितलं तर ग्रामीण भागामध्ये वगैरे आपल्याला माहिती आहे की रोजची पालेभाजी तरी खाल्ली जात असते किंवा बाळंतपणानंतर सुद्धा खास करून भाजी भाकरी हे खायला देत असतात, बरोबर? पण आत्ताच्या काळामध्ये जे आधुनिक काळ आहे ज्याला आपण म्हणतो की जिथं एकदम 5 स्टार ट्रीटमेंट दिली जात असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण Kolhapur मध्ये राहतोय आणि Kolhapur म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तांबडा पांढरा आणि नॉन व्हेजिटेरियन हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं. तर मग अशा वेळेला फायबरयुक्त आहार हा स्त्रीच्या पोटामध्ये कसा जाईल याची काय काळजी घ्यावी?
आता मी जर काय आहारामध्ये म्हणजे नॉन व्हेजिटेरियन लोकांना जर काय बाजूला ठेवलं तर त्या स्टुडिओतून बाहेर गेल्यावर चार माणसं येऊन मला माझ्या मागं लागतील, त्यामुळे त्यांना पर्याय आहे, त्यांना अगदी निश्चित पर्याय आहे.
<laughs> हं.
कारण काय माहिती आहे का की आपल्या Kolhapur च्या ह्या भागामध्ये पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि मटण हे खायची खूप म्हणजे खूप हे आहे, म्हणजे पर्सेंटेज आहे पॉप्युलेशनमधलं.
हं.
तर त्यांच्यासाठी फायबर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपण कोशिंबीर करा. कोशिंबिरीमध्ये सगळी आता समजा मुळा आहे, काकडी आहे, गाजर आहे, मग नंतर बीटरूट आहे, कांदा आहे, हे सगळं घालून चांगली फर्स्ट क्लासपैकी कोशिंबीर करावी. आणि ज्यांना खरोखर जे अगदी प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहेत की म्हणजे नॉन व्हेजिटेरियनशिवाय दुसरं काहीच खात नाहीत, तर त्यांना एकच म्हणजे मला सांगायचं आहे की ह्या म्हणजे ज्या गुदद्वाराचे जे काही आजार आहेत म्हणजे बद्धकोष्ठता, नंतर फिशर, पाईल्स आणि फिस्टुला, तर हे जर व्हायचं नसेल तुम्हाला, त्याच्यापासून जर काय तुम्हाला दूर राहायचं असेल तर तुम्ही एक वाटी पालेभाजी पहिल्यांदा खायची कारण एकदा तुम्ही नॉन व्हेजिटेरियन खाल्ल्यानंतर परत पालेभाजी खा म्हणून सांगणं म्हणजे शक्य नाही.
हं. हो.
तर मग त्यामुळे त्यांच्यासाठी माझं एकच म्हणजे याच्यावर एक सोल्युशन आहे, कोशिंबीर भरपूर, एक वाटी पालेभाजी पहिल्यांदा खायची and then go for non vegetarian.
हं.
तर हे असं जर काय बॅलन्स जर केलं तर तुम्हाला हवा आहे तो आहार पण खाता येईल आणि ॲट the same time तुमच्यावर जे काय त्याचे दुष्परिणाम होणार आहेत, म्हणजे लो रेसिड्युअल डाएटमुळे जे दुष्परिणाम होणार आहेत ते पण होणार नाही. आणि बऱ्याच वेळेस आता आपल्या याच्यामध्ये म्हणजे मैद्याचे सगळे चपात्या, म्हणजे आट्याचे सगळे हे असते, तर त्यातसुद्धा म्हणजे भरडधान्याचा जर काय तो म्हणजे हे असेल, काय म्हणतात त्याला, होल व्हीट चे चपाती वगैरे जर केली त्याच्याबरोबर, तर म्हणजे ते सुद्धा त्यातनं सुद्धा थोडा बहुत फायबर मिळू शकतो आहे.
हं, हं. वापर. हं, हं.
फायबर हे कंपल्सरी आहे, म्हणजे तुम्ही काही खा पण फायबर हे खाल्लंच पाहिजे त्याच्याबरोबर.
बरोबर. म्हणजे थोडक्यात जे काही डाएट आहे तुमचं, जे काही खाणं आहे, तर ते योग्य असलं पाहिजे आणि अयोग्य डाएट जे असतं तर ते शरीरावर दुष्परिणाम करतं. पण नेमके काय दुष्परिणाम करतं? म्हणजे आता जसं तुम्ही सांगितलंत की मूळव्याध वगैरे अशा पद्धत, बद्धकोष्ठता, मूळव्याध हे त्रास होऊ शकतात. जी गर्भिणी आहे किंवा जी गरोदर स्त्री आहे तिच्या शरीरावर काय परिणाम होतात अजून?
हे अयोग्य आहार म्हणजे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे फक्त गरोदर स्त्रीच असं मी म्हणत नाही, तर जनरल सगळं जे पॉप्युलेशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा अयोग्य आहार हे तुम्ही how you define it, म्हणजे तुमचे जे काही तळलेले पदार्थ आहेत किंवा आता बरीच मुलं हे असे कुरकुरे किंवा त्या हे असतात बघा, ते बोटाला लावतात ते काहीतरी बॉब्या, करेक्ट, ते त्या बॉब्या तर म्हणजे कसल्या तेलात तळलेले असतात ते कुणालाच माहीत नाही.
<laughs> बॉबी म्हणतात त्याला. <laughs>
तर आणि परत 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 त्या तेलात तळलेले असतात, त्याच्यामुळं त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते लगेच कळत नाहीत. कालांतरानं तुम्हाला त्यातनं उद्भवणारी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थूलता. स्थूलतेमधून पुढं निर्माण होणारा म्हणजे ब्लड प्रेशर, ब्लड प्रेशरमुळे निर्माण होणारे तुम्हाला परत हार्ट अटॅक किंवा हृदयाचे विकार, त्यानंतर तुम्हाला म्हणजे अर्धांगवायू किंवा मेंदूचे विकार, आणि ह्या मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे म्हणजे पोटाचे विकार, ॲसिडिटी वाढणे, त्याच्याबरोबरच मग बाकीचे हे आजार पण आले. म्हणजे बद्धकोष्ठतेमुळे येणारे म्हणजे हे आहे, पाईल्स म्हणजे मूळव्याध, म्हणून तर फिशर, आता फिशरला काय दुसरा काय शब्द नाही आहे, आणि फिशुला म्हणजे भगेंद्र.
मूळव्याध आहे.
कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अयोग्य आहार घेतला की तुम्हाला होणार. त्यामुळं बॅलन्स डाएट म्हणजे आपण म्हणल्याप्रमाणे कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, मग तर फॅट आणि परत नंतर फायबरसाठी पालेभाज्या, इन ॲडिशन व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स, ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाफ करून जर काय आपण जर म्हणजे आपण हा आहार घेतला तर मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की आपण निवारा चांगला केलेला आहे, मग नंतर तुम्हाला म्हणजे कपडे वस्त्र पण तुम्ही चांगलं केलेलं आहे.
प्रोटीन. बरोबर.
तर बॅलन्स जेवण आपल्या हातात आहे की जे आपण.
यामुळं आपलं आरोग्यही चांगलं राहू शकेल.
आणि
आणखीन काही खरं तर प्रश्न विचारायचे आहेत, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर पुढच्या प्रश्नांना सुरुवात करूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्यमंत्र मध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी आयव्हीएफ म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फाब्रॉइड म्हणजे काय, दोन सिजर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत, रंगनाथ हॉस्पिटल आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक. डॉक्टर, मगाशी बोलताना आपण बघितलं की आहार कसा असावा, काय काय असावं. पुढचा एक प्रश्न आहे तो म्हणजे की असं म्हणतात की रोजच्या काही विशिष्ट कॅलरीज जर का तुमच्या शरीरामध्ये गेला तर आपोआप तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. जसजसं वय वाढत असतं किंवा लहानपणी किती कॅलरीज गेल्या पाहिजेत, तरुणपणी किती पाहिजेत, त्याच्यानंतर 40मध्ये किती गेल्या पाहिजेत, याविषयीची काही एक साधारण आकडेवारी आपण सांगू शकतो?
तर आहारासंबंधी जर बोलायचं झालं तर आपण म्हणजे स्तनपान आणि त्याच्यानंतर त्याला जे काय पूरक आहार आपण द्यायला सुरू करायला पाहिजे तिसऱ्या महिन्यापासून 1 वर्षापर्यंत, हे आपण पूर्ण केलेलंच आहे. 1 वर्षापासून 3 वर्ष, त्यानंतर 4 वर्षापासून 6 वर्ष आणि त्यानंतर पुढचे 7 वर्षापासून तो म्हणजे 11-12 वर्षापर्यंत जो काय हे आहे गरज आहे, तर त्याचं जे आहे कॅलरीज आणि त्याचा प्रोटीन इंटेक आणि प्रोटीन पर किलोग्रॅम याचा मी आता हा चार्टच तुम्हाला दाखवतो आहे. आता म्हणजे ह्या तो तुम्ही व्यवस्थितपणे म्हणजे बघून घ्या. आणि त्याच्या पुढचं जे आहे ते म्हणजे ॲडल्टहूडमध्ये म्हणजे प्रौढ महिला, गर्भधारणा आणि दुग्धपान ह्यांच्यासाठी आहे. तर साधारणपणे ॲडल्ट स्त्रीला 2000 ते 2100 कॅलरीज ह्या दररोज लागतात.
रोजच्या लागतात.
आणि बऱ्याच वेळेस काय असतं की आता तू हे गरोदर राहिलीस, 2 माणसाचं तुला खायला पाहिजे बाई.
<laughs> हो, बऱ्याच ठिकाणी हे असं ऐकायला येतं.
पण नाही, 2 माणसाचं त्यांचं खायची त्यांना काही एवढी गरज नसते. त्यांच्या कॅलरीज ज्या आहेत हे साधारण 400 कॅलरीज म्हणजे हा अलाउन्स प्रेग्नन्सीचा तुम्हाला द्यायला लागतो.
अच्छा, म्हणजे रोजचा जर का इंटेक 2000 कॅलरीचा प्रौढ स्त्रीचा असेल आणि ती जर का गरोदर असेल तर तिने 2500 कॅलरीज तिथंपर्यंत खाल्लं तरी पुरतं.
हां, 2400-2500 कॅलरीज तेवढे खायला पाहिजे. आणि त्याचबरोबर पण ह्या गरोदरपणापेक्षा स्तनदा माता ज्या आहेत त्यांना आणखीन एक 100 कॅलरीज जास्त लागतात.
हं.
म्हणजे साधारणपणे त्याचा अलाउन्स जो आहे तो 500 कॅलरीज आहे. आणि त्याचप्रमाणे या चार्टवरती म्हणजे संपूर्ण तुम्हाला त्याला लागणारे प्रोटीन्स, त्याला लागणारे विटॅमिन्स, त्याला लागणारे मिनरल्स ह्याचा सगळा चार्ट आता आपण या इथे डिस्प्ले करणार आहे. त्यामधून म्हणजे तुम्ही हे बघू शकता की प्रेग्नन्सीमध्ये लागणारे जे काही हे आहे हे रेग्युलर म्हणजे ॲडल्ट एखाद्या स्त्रीपेक्षा हे निश्चित जास्ती आहे, पण डबल नाही आहे.
हं.
म्हणजे जो समज आहे की नाही की तो दोघांचा आता खायला पाहिजेच बाई, नाही, ते ते म्हणजे खूपच होणार
हां, हां. पण ते दोघांचं म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की ते लहान बाळ आहेत, हो. दुसरी मोठ्या व्यक्ती एवढं नाही खायला पाहिजे.
नाही. कारण त्याची गरज आता ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना तर पहिले 3 महिने बाळ किती बाळ छोटं असतं, म्हणजे बाळ जवळजवळ म्हणजे जेव्हा हे होईल 12 आठवड्याचं होईल त्याची जास्तीत जास्त ही क्राऊन रम्प लेंथ म्हणजे एवढीच असते.
हो.
तर एवढ्या लेंथच्या बाळाची रिक्वायरमेंट किती असणार? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायला पाहिजे अशी आहे की तुम्ही म्हणजे 12 आठवड्यापर्यंत बऱ्याच वेळेस स्त्रियांना म्हणजे आहार जातच नाही, त्यांना म्हणजे मॉर्निंग सिकनेस असतो, मळमळ असते, उलट्या असतात, सगळ्या असतात. निसर्गानंच असं करून ठेवलेलं आहे ना की तुमच्या शरीरात जे काय आहे शेवटी एक आपण समजा एक झाड आहे असं समजलं
हं.
तर ते बाळ जे आहे हे त्याचं बांडगुळ आहे, म्हणजे ते म्हणजे त्या झाडावरचं बांडगुळ आहे. तुम्ही कधी बघितलं तर बांडगुळ जे आहे ते मोठं वाढतं, खरं झाड वाळेल पण बांडगुळ चांगलं म्हणजे हे होतं, पोचलं जातं.
पोसलं जातं.
तसं हे जे आहे हे त्यातून सगळ्या गोष्टी शोषून घेत असतं. हा सगळा त्याची जी रिक्वायरमेंट आहे ते पहिल्या 12 आठवड्यापर्यंत म्हणजे तुमचं शरीर बाहेरच्या जास्तीच्या औषध गोळ्या न खातासुद्धा ते तुम्ही ते म्हणजे होऊ शकतं. पण 12 आठवड्यानंतर मात्र तुम्हाला म्हणजे पूरक ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे आयर्न आहे, मग नंतर कॅल्शियम आहे, मग ते मिनरल्स आहेत, मग त्या कॅलरीज आहेत, ह्या घ्याव्याच लागतात. म्हणजे त्यामुळं
पण केवळ आहारामध्ये जर का कंट्रोल केलं तर हे कॅल्शियम, मिनरल्स वगैरे गोळ्या नाही घ्यायच्या असं ठरवलं तर होऊ शकत नाही?
नाही, आता गेल्या वेळेसुद्धा आपण त्याच्यावर चर्चा केली आहे की म्हणजे आपली भांडी वगैरे आपण बदलली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जो व्हेजिटेरियन मेजॉरिटी स्त्रिया म्हणजे त्यांना नॉन व्हेजिटेरियनवरती ॲव्हर्शन होते, म्हणजे त्यांना एकदा प्रेग्नन्सी झाली की त्याचा वास त्यांना सहन होत नाही. त्यामुळे बऱ्याच स्त्रिया इवन मांसाहारी स्त्रिया ज्या आहेत ह्या व्हेजिटेरियनकडे वळतात.
हं, हं.
आपला व्हेजिटेरियनचा जो काही आहार आहे त्या आहारामधून आयर्नची रिक्वायरमेंट ही पूर्ण होऊ शकत नाही.
अच्छा.
आयर्नचं कसं आहे की तुम्हाला आयर्नची डेली रिक्वायरमेंट जी आहे प्रेग्नन्सीमध्ये ही साधारण 30 मिलीग्रॅम एलिमेंटल आयर्न आहे. मग 30 मिलीग्रॅम एलिमेंटल आयर्न तुम्हाला जर काय हवा असेल, म्हणजे शरीरानं जर काय म्हणजे ॲब्सॉर्ब करायचं असेल तर त्याला 100 मिलीग्रॅम एलिमेंटल आयर्न तुम्ही दिलं पाहिजे. आणि ते 100 मिलीग्रॅम एलिमेंटल आयर्न जे आहे ते त्याच्या तिप्पट त्या सॉल्टमध्ये असतं. तर त्यामुळं फेरस सल्फेट किंवा फेरस फ्युमरेट ही जी बेसिक आयर्नचे सॉल्ट आहेत, म्हणजे जे अगदी आम्हीसुद्धा देतो आणि गव्हर्नमेंटसुद्धा सप्लायमध्ये फेरस सल्फेट आणि फेरस फ्युमरेटच असतं.
हं, हं. हो.
तर हे फेरस सल्फेट आणि फेरस फ्युमरेट जे आहे तर हे 300 मिलीग्राम जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा एलिमेंटल आयर्न 100 आणि त्या 100मधलं तुम्हाला स्त्रीला 30 मिळतं.
तेव्हा ते हं.
मग त्यामुळे ती तुम्हाला एवढे आयर्नची रिक्वायरमेंट किंवा कॅल्शियम साधारण 1200 ते 1500 मिलीग्राम कॅल्शियमची गरज आहे प्रेग्नन्सीमध्ये, कारण बाळाचे हाड आणि त्याची सगळे स्नायू वगैरे तयार करायचे आहेत. तर ती रिक्वायरमेंटसुद्धा तुम्ही दूध किंवा वेगवेगळ्या प्रकारचा कॅल्शियमचा आहार घेऊन पूर्ण करू शकत नाही. त्यामुळं प्रेग्नन्सीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम ह्या दोन मिनरलचं सप्लिमेंट तर कंपल्सरी घ्यायलाच लागतं.
हं. ओके.
बाकीची जी गरज छोटी छोटी आहे ती तुमच्या आहारामधून म्हणजे भरून जाऊ शकते.
आत्तापर्यंत आपण बघितलं की गरोदर मातांच्यासाठी आहार काय असावा आणि त्यांना कशा पद्धतीनं त्यांनी स्वतःचं पौष्टिकता जी आहे तर ती टिकवता येणं गरजेचं आहे. याला जोडूनच एक प्रश्न असा विचारायचा आहे की बरेचदा आपण बघतो की गरोदर व्हायच्या अगोदरपासून काही डाएट्स त्यांची सुरू असतात, का तर स्वतः फिट अँड फाईन राहण्यासाठी. प्रेग्नन्सी नंतर हेच कंटिन्यू करणं गरजेचं असतं का ते तिथं थांबवावं लागतं?
नाही, प्रेग्नन्सीमध्ये डाएट हे म्हणजे ॲडवाईस आम्ही करतच नाही, कारण उलट म्हणजे डाएट त्यांचं कमीच झालेलं असतं.
हं.
म्हणजे प्रेग्नन्सीमुळं सुरुवातीचे 3 महिने आपल्याला माहीतच आहे की ते त्यांना डाएट म्हणजे जातच नाही.
जातच नाही.
त्यात आणखी तुम्ही डायटिंग करा म्हणून सांगणं म्हणजे शक्यच नाही. उलट आपण त्यांना नाही करायचं नाही, नाही नाही डाएट नाही, डायटिंग प्रेग्नन्सीमध्ये करायचं नाही.
नाही, काही जणी करत असतात की नाही नाही माझं डाएट आहे, मला ते करावं पाहिजे वगैरे.
तुमचा रिक्वायर्ड जो कॅलरीचा रिक्वायरमेंट आहे, म्हणजे समजा 2000चं 2400, जो आहे, मी रेग्युलर जर काय तुमची रिक्वायरमेंट तुमच्या वजनाप्रमाणे, तुमच्या बॉडी मासप्रमाणे जी रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंट पेक्षा तुम्ही जास्ती 400 कॅलरीज जास्ती घ्याव्याच लागतात आणि याच्यामध्ये फिडिंग मदरमध्ये 500 कॅलरीज जास्त घ्याव्या लागतात.
हं.
त्यामुळे डायटिंग we don't advice. फक्त त्याच्यामधलं प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट याचं जे प्रमाण आहे ते बॅलन्स डाएटमध्ये जसं असायला पाहिजे तसं असणं गरजेचं आहे. कारण तुमचा डाएट जर कमी झाला तर त्याचा इफेक्ट बाळावरती निश्चित होणार आहे.
बाळावर होऊ शकतो.
आणि शेवटी मग आणि काही काही वेळेस स्त्रिया म्हणतात की आम्ही जरा जास्ती खाल्लं की मग आमच्या बाळाचं वजन जास्त होईल. बाळाचं वजन हे शेवटी तुमच्या आहारावर तर आहेच आहे, पण आई आणि वडिलांची जी फिजिकल हे आहे, आता समजा एक 4 फूट 4.25 फुटाची आई आहे तर तिचं तुम्ही काय बाळ म्हणजे काय दारासिंगच्या बाळा एवढं तुम्ही काय अपेक्षा करू शकत नाही.
हं, हं. बरोबर.
शेवटी जेनेटिकली ते वजन पण होतच असतं आणि इन ॲडिशन हे आहार आहे. पण डायटिंग प्रेग्नन्सीमध्ये आणि लॅक्टेशनमध्ये नाही. ते संपल्यानंतर तुम्हाला जे काय डायटिंग करायचं आहे, जे वजन उतरवायचं आहे ते तुम्ही काही करू शकताय, पण प्रेग्नन्सीमध्ये नाही.
<chuckles> बरोबर. ह्याला जोडूनच अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की बरेचदा असं होतं की काही पदार्थ खाल्ल्यानंतर की जे शरीरासाठी गरजेचे आहेत, पण ते पदार्थ खाल्ल्यानंतर भीती असते की मिसकॅरेज होईल का काय? का तर जुन्या काळातल्या बायका असं म्हणतात की उष्णता वाढते, हे पदार्थ खायचे नाहीत, ते पदार्थ खायचे नाहीत, आंबा खाऊ नका, उष्णता वाढते. तर असा काही खरंच काही होऊ शकतं?
नाही नाही, आता खरं खरं सांगायचं तर की नाही, फक्त म्हणजे जे अल्कलॉइड आहे, म्हणजे कच्च्या पपईत आहे, ह्या कच्च्या पपई पूर्वी तुम्ही जर म्हणजे वाचलं असेल कुठंतरी, तुम्ही लक्षात घ्या, नाही तसं नाही की it was ॲबॉर्टिफिशियंट, म्हणजे ज्यांना प्रेग्नन्सी नको आहे अशा स्त्रिया पुरातन काळामध्ये जेव्हा गोळ्या औषधं अवेलेबल नव्हती तेव्हा कच्ची कच्ची पपई वगैरे त्या खात, की त्यातनं म्हणजे अल्कलॉइड जाऊन ॲबॉर्शन व्हायचं.
हं. अच्छा. हां, पपई खाऊच नका असं सांगतात. अच्छा. हो, हो.
ते तेवढं जर सोडलं तर बाकी कुठलीही गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये वर्ज्य नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या पेशंटना जर विचारलं की नाही सर हे काय करू, काय म्हणतात त्याला, पथ्य काय करू, आम्ही तिला सांगतो नाही नाही, आम्ही फक्त सांगतो माझं डोकं एक तेवढं खाऊ नको आणि मगरीचं डोकं तेवढं खाऊ नको, बाकी सगळं खातो, काय फरक पडत नाही.
काही नाही, सगळं खा. <laughs> <laughs>
आधीच पोटाला जात नाही, त्यात नंतर परत तुम्ही आता हे खाऊ नको ते खाऊ नको.
<chuckles>
She should. आणि प्रेग्नन्सी जी आहे की नाही, तुम्हाला सांगतो की म्हणजे एक असा एक म्हणजे भीती वगैरे जी पूर्वी होती, भीती का होती पूर्वी, तर त्यावेळेस ते म्हणजे माता मृत्यू म्हणजे प्रमाण जास्ती होतं.
जास्त होतं.
पण आता सगळ्या डेव्हलपमेंट झालेल्या असल्यामुळं भीती न बाळगता म्हणजे मोकळेपण नाही.
मोकळेपणानं, मोकळ्या मनानं.
मी माझ्या पेशंटांना सांगतो, you should enjoy the pregnancy.
Yes, yes.
कारण मातृत्व हे देवानं दिलेली दैवी देणगी आहे, जे आम्हा पुरुषांना तर कधीही मिळणार नाही आहे.
खरंय.
आणि ते बाळाची जे काय तुमच्या पोटामधली जी काय वाढ आहे ही तुम्ही एन्जॉय करणं आणि त्यातनं सगळं पुढं जाणं हे गरजेचं आहे असं मला वाटतंय. आणि आपण आहाराबद्दल भरपूर आता बोललेलो आहे.
नाही, आता अजून एक माझ्या मनातला शेवटचा प्रश्न आहे, तर तो विचारते. तो म्हणजे की ज्या माता गरोदर असताना त्यांना मधुमेह आहे, तर अशा मातांचं डाएट काही वेगळं असतं किंवा काय?
नाही, त्यांना डायटिंग आम्ही आहे तेच डाएट आम्ही त्यांना सांगतो. फक्त त्यांचं शुगर कंट्रोल जे आहे ते इन्शुलिनवरती करावं लागतं किंवा काही वेळेस म्हणजे त्याच्या ज्या काय साध्या गोळ्या आहेत, गोळ्या आणि हे पण डाएट करून म्हणजे आता म्हणजे त्याला जेस्टेशनल डायबेटिक्स म्हणायचं, म्हणजे गरोदरपणामध्ये होणारा मधुमेह तेवढ्या वेळापुरताच असतो.
अच्छा, म्हणजे तेवढ्या वेळापुरताच असतो.
आणि त्यातल्या ज्यांच्या आई आणि वडिलांना म्हणजे डायबिटीस आहे अशा स्त्रियांमध्ये जास्ती होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता आपल्याकडे म्हणजे IVFच्या प्रेग्नन्सीमध्ये, कारण त्याला सुरुवातीला स्टिरॉइड वगैरे देतात, त्यामुळं त्यांना जास्ती असतो. आणि प्लस म्हणजे आता आपल्याकडं मी सांगितलं ना की स्थूलपणा इतका वाढलेला आहे की त्याचे दुष्परिणाम म्हणून गरोदरपणातल्या डायबिटीसचं प्रमाणसुद्धा आत्ता भारतातल्या स्त्रियांमध्ये वाढलेलं आहे. तर त्यासाठी स्ट्रिक्ट म्हणजे काय ग्लुकोज कंट्रोल हा केला पाहिजे आणि तो इन्शुलिन
म्हणजे शर्करायुक्त पदार्थ आहारातनं वर्ज्य करायचे.
नाही, तसं नाही, तो डाएट तुम्हाला तेच घ्यायला पाहिजे, फक्त तुम्हाला इंजेक्शन्स आणि टॅबलेट्स घेऊन तुमची म्हणजे हे शुगर कंट्रोल करायला लागते.
मग
साखरेच म्हणजे वरून घ्यायची साखर वगैरे कमी करायची, पण रेग्युलर डाएट आहे ते घ्यायलाच लागते.
अच्छा. अच्छा, म्हणजे जसं डायबिटिक पेशंट एखादा राहतो तशाच पद्धतीनं त्यांचंही डाएट चालू राहील की जो इन्शुलिन घेतो किंवा गोळ्या घेतो?
नॉर्मल प्रेग्नंट बाईसारखं डाएट चालू ठेवायला लागतं. फक्त शुगर कंट्रोल जो आहे तो इन्शुलिनवर तर तेवढ्यापुरता करायला लागतो.
तेवढाच भाग महत्त्वाचा.
आणि बऱ्याच स्त्रियांना म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर हा डायबिटीज किंवा मधुमेह राहत नाही आणि त्यानंतर मग त्यांनी नंतर एक्झरसाईज करून, डायटिंग करून हे सगळं आपली जी काय रिक्वायरमेंट आहे इन्शुलिनची ही कमी करत करत म्हणजे बऱ्याच वेळेस प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर जेस्टेशनल डायबिटीज हा कमी होतोच. फक्त तुमच्याकडे जर काय म्हणजे आईवडिलांची डायबिटीजची हिस्ट्री असेल तर त्यांना बऱ्याच वेळेस म्हणजे कंटिन्यू होण्याची शक्यता असते.
हेरिडेटरी असेल तर.
तर अशा स्त्रियांनी पुन्हा आपण जेव्हा डिलिव्हरी होतो, स्तनपान सुरुवात केल्यानंतरसुद्धा 6 आठवड्यानंतर, डिलिव्हरीनंतर 6 आठवड्यानंतर तुम्ही नॉर्मलला गेलेले असता, तर त्यावेळेस तुम्हाला एक्झरसाईज, तुम्हाला सर्व एक प्रकारचे एक्झरसाईज करू शकता तुम्ही. 45 मिनिट दररोजची एक्झरसाईज, फायबरयुक्त डाएट, बॅलन्स डाएट हे नंतर घ्यायचं, म्हणजे कॅलरी रिक्वायरमेंटप्रमाणे कॅलरीज घ्यायच्या आणि त्यानंतर तुमचं हे काय म्हणतात त्याला की म्हणजे स्वास्थ्य चांगलं राहील आणि ब्लड प्रेशर या असल्या सगळ्या बाकीच्या कॉम्प्लिकेशन्स काय तुमच्या आयुष्यात पुढे होणार नाहीत.
नक्कीच. मला असं वाटतंय की आहाराबद्दलची इतकी विस्तृत माहिती गेले काही दिवस आपण ऐकतो आहोत आणि आज खऱ्या अर्थानं इथंपर्यंत येऊन आपण थांबलेलो आहोत. पुढचे अनेक प्रश्न मनामध्ये आहेत, पण आत्ता मात्र इथंच थांबूया. पुढच्या वेळेला पुढचे प्रश्न विचारूया. डॉक्टर, इथं आलात, खूप छान वाटलं. नमस्ते.